nagpurच्या राणा प्रताप पोलीस ठाण्याअंतर्गत चोरीच्या घटनेचा खुलासा झाला आहे. पांडुरंग गावंडे नगर या उच्चभ्रू परिसरात चोरी झाली होती. पोलिसांनी या चोरीचा छडा लावला. तपासादरम्यान राणा प्रताप नगर पोलिसांनी घरकाम करणाऱ्या मोलकरणीची देखील चौकशी केली होती. तर चौकशी दरम्यान महिलेनं चोरीची कबुली दिली. आरोपी महिलेचं नाव परी भुजाडे असं आहे. ती स्वरूपनगर इथं राहते. पोलिसांनी तिच्याकडून सुमारे 98 ग्राम सोन्याचे दागिने जप्त केले, ज्याची किंमत सुमारे 6,89,500 रुपये असल्याचं सांगितलं जात आहे. चौकशी दरम्यान आरोपी महिलेचा पती हा ऑटोचालक आहे आणि त्याचा पाय एका रस्ता अपघातात फ्रॅक्चर झाला होता. पैशांच्या गरजेतून तिनं आपल्या मालकिणीच्या घरातून हे दागिने चोरले आणि हे दागिने विकण्यापूर्वीच प्रतापनगर पोलिसांनी तिला अटक केली.